आज हिंदू धर्मरक्षक शिवसेना दिवंगत नेते स्वर्गीय अनिल भैया राठोड यांची 75वी जयंती आहे. या निमित्तानं अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसैनिकांनी शिवालय या ठिकाणी अभिवादन केलं. पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी किरण काळे यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती केल्यानंतर काळे यांनी आज शिवालय या ठिकाणी जात स्वर्गीय राठोड यांना अभिवादन करत कामाला सुरुवात केली. यावेळी बोलताना त्यांनी स्वर्गीय अनिल भैया यांना अभिप्रेत असणारी भक्कम मजबूत शिवसेना बांधणार असल्याचं प्रतिपादन केलं. यावेळी जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, डॉक्टर श्रीकांत चेमटे, किरण बोरुडे, महावीर मुथा, स्मिताताई अष्टेकर, मनोज गुंदेचा, विलास उबाळे, उषाताई भगत, शैलाताई लांडे, शंकर आव्हाड, किशोर कोतकर, आकाश आल्हाट, विकास भिंगारदिवे, मनोज चव्हाण, विनोद दिवटे, जयराम आखाडे, बाबासाहेब वैरागर, दीपक काकडे, देवराम शिंदे, गोरख कारले, विनोद शिरसाट यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना किरण काळे यांनी काय म्हणाले ते ऐकूयात.
हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय अनिल भैया राठोड यांची 75वी जयंती आहे. त्या की वर्षभरामध्ये कुणी कुठं जरी असलं पण तो अनिल भैयांचा जो प्रेमी आहे तो आज या ठिकाणी शिवालयामध्ये येत असतो, नतमस्तक होत असतो. आज आम्ही या ठिकाणी सगळे शिवसैनिक अनिल भैयांना अभिवादन करण्यासाठी जमलो आहे. एक दोन दिवसांपूर्वी माझ्यावरती पक्षानं शहर प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. खरं तर आज भैयांना या ठिकाणी आम्ही अभिवादन करतोय आणि भैयांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतोय, भैयांना साकडं घालतोय की या शहरामध्ये ज्या पद्धतीने भैयांनी काम केलं त्याच पद्धतीनं गोरगरिबांची, इथल्या प्रत्येक घटकाची, समाजातला जो जो म्हणून आहे त्या सगळ्यांची सेवा करण्याची शक्ती जी आहे ती आम्हाला आज या शिवालयाचं जे शक्तिपीठ आहे भैयांचं, जिथं बसून भैयांनी काम केलं, त्यातून निश्चितपणानं मिळेल. भैयांचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी कामाला सुरुवात करतोय. पुढचे 3 दिवस अहिल्यानगर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेत. आज स्नेहालयामध्ये या ठिकाणी 1000 विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी शहर शिवसेना करतीये. त्याचबरोबर दुसरा कार्यक्रम जो आहे तो सावली सेवाभावी संस्थेमध्ये त्या ठिकाणी खाऊ वाटप, फळ वाटप हा वंचित घटकातल्या आपल्या विशेष मुलांसाठी त्या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचबरोबर 14 तारखेला कृष्णधामच्या समोर जी सनातनी साक्षी गोशाळा आहे त्या ठिकाणी चारा वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो पार पडणार आहे. या माध्यमातून एक सामाजिक संदेश जो आहे, कारण भैयांचं एक ब्रीदवाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. राजकारण हे जेव्हा येईल तेव्हा ते, पण इतर समाजकारण त्यांचं अखंड सुरू राहायचं. तर भैयांच्या प्रेरणेनं आम्ही सुद्धा तोच कार्यक्रम जो आहे तो पुढे घेऊन जायचं त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. मला विश्वास आहे की भैयांना अभिप्रेत असणारी जी शिवसेना आहे, तशाच पद्धतीनं एकदम मजबूत पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही उभी करू आणि पुन्हा एकदा या अहिल्यानगर शहरामध्ये भगवा जो आहे तो दिमाखात फडकताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल, असा विश्वास आज भैयांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही व्यक्त करतोय सगळेजण.